Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, Amravati, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत जुलै ऑगस्ट 2024 मध्ये होणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी पुरवणी परीक्षांचा कालावधी शिक्षण मंडळातर्फे जाहीर करण्यात आला आहे. इयत्ता 12वीच्या सर्वसाधारण द्विलक्षी विषयांच्या व ऑनलाईन परीक्षा 16 जुलै ते 8 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. व्यवसाय अभ्यासक्रम विषयांची परीक्षा 16 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत होणार आहे. तसेच इयत्ता 10वीची परीक्षा 16 जुलै ते 30 जुलै या कालावधीत होईल. इयत्ता 10वीची प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 16 जुलै ते 30 जुलै दरम्यान होणार असून इयत्ता 12वीची प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी व अंतर्गत मूल्यमापन परीक्षा 16 जुलै ते 3 ऑगस्ट या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे. इयत्ता 12वी माहिती तंत्रज्ञान, सामान्य ज्ञान विषयांची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने 7 व 8 ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. उपरोक्त कालावधीमध्ये आयोजित केलेले दिनांकनिहाय सविस्तर वेळापत्रक मंडळाच्या अधिकृत www.mahshscboard.in संकेतस्थळावर सोमवार 3 जून 2024 पासून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मंडळाच्या संकेतस्थळावरील वेळापत्रकांची सुविधा ही फक्त माहितीसाठी आहे. परीक्षेपूर्वी माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय यांच्याकडे छापील स्वरूपात देण्यात येणारे वेळापत्रक हे अंतिम असेल. त्या छापील वेळापत्रकावरून परीक्षेच्या तारखांची विद्यार्थ्यांनी खात्री करून घ्यावी व परीक्षेस प्रविष्ट व्हावे. अन्य संकेतस्थळावरील किंवा अन्य यंत्रणेने छपाई केलेले तसेच व्हॉट्सअप किंवा तत्सम माध्यमातून व्हायरल झालेले वेळापत्रक ग्राह्य धरू नये, असे राज्य मंडळ पुणेच्या सचिव अनुराधा ओक यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. Vidarbha news bureau, Amravati.